हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आजचा हा पहिला ब्लॉग आहे ह्या चॅनलवरचा हॅक झाल्यापासून. तर काल जाण्या रात्री माघारी आला आणि आज हा मी पहिला ब्लॉग येतो याच्यावरचा. मला बाळूमामांच्या नावाने बघा अं, अभिषेक घालायला सांगितलं होता, मी ते अभिषेक पण घातला आहे. आणि मला एक्केचाळीस दिवस नॉनव्हेज खायचं नाही. आणि इथं बघा त्यांनी असा मला नारळ आणि ही कलश वगैरे दिलेला. तर यातलं रोज पाणी बदलायचं, नारळ ठेवायचा, भंडारा व्हायचा, पाया पडायचं. तर ह्या गोष्टी रोज करायच्या. आज तिसरा चौथा दिवस आहे. तर चला आपण या गोष्टी करून घेऊ आता. हे पाणी तुळशीला ओतायला सांगितलंय. आंघोळ केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट करायची. चला आता आपण आपल्या दिवसाच्या कामाला सुरुवात करूया. कामाला सुरुवात केली, एक व्हिडिओ एडिटिंग केलाय मस्तपैकी. आता जातो गाडी धुवायला टाकतो, गाडी बरीच खराब झाली आहे. आणि त्याच्यानंतर हे अवतार पण थोडं थोडं कमी करतो. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की केस कमी करा, पण मी केस काय कमी करणार नाही, नॉर्मल नॉर्मल सेट करून येणार आहे फक्त, कारण मला केस अशी भरपूर वाढवायचे आता व्हिडिओ एक लुकसाठी. तर चला गाडी काळी महिना कुठे गेली माझी, लयच खराब झाली बाबा. पिवड्या काय गाडीत गाडीत होती काय? गाडीला पण खालचं मॅटिंग टाकून घ्यायचंय, थोडस कोटिंग करून घ्यायचंय, टायर टाकायच्या. आता गाडीला पण खर्चच येणार आहे गाड्या ह्या एक महिन्याभरात करून घ्यायचंय सगळ्या गोष्टी. चला हे तर लावले गाडी, आता वॉशिंगला निघू. काय मी चालू का? काय खेळता रे? <laughs> दुर्गा कशी खेळते कृष्णासारखे. दुर्गा इकडे. तर चला आता गाडी आणायला चाललोय. गाडी झाली असेल वॉशिंग, तास झालं. जेवण बिवण केलं, आता कठीण पण करायला जायचं. एक कठीणवाला बंद आहे, दुसऱ्या कठीणवाल्याकडे जायचं आता. पिऊ जाऊ का मी केस कापाय? तुझी कापायची? तुझी कापायची का थोडी? दुर्गा तुझी कापायची?
तिची कापायचे पिऊची. होय हो.
तर ती कशी खेळते.
इकडं बघ.
चला आता बऱ्याच दिवसात राधाचा आणि पिवडीचा सासू सोनाचा व्हिडिओ बनवायचा आहे. पिऊ रेडी का तू? ए हिला बांगडे घाल बाई, धर हो की बांगडे घाल. थांब एक मिनिट. हम्म, धर.
घातली बस दोन दोन.
थांब थांब, कुकू लावतो मी तुला.
अहो अहो, बस बस बस.
मोठंच असतं बघू. थांब, हात काढ हात काढ.
हा हा राहू द्या.
व्हेरी गुड व्हेरी गुड. कांचनाच झाली.
पिऊ.
कशी दिसते तिथं ते खालचं गाळाचं पोस. पिवड्या लाव की का छोटा? कशी दिसते हे बिना गंधाची कसली दिसते पिवड्या?
चला घ्या.
टिकली लावायची का? कुकू लाव रे हिला थोडस.
ना नाही
ए ती कशी दिसती मग रूपा? कुत्र कुठे रे कृष्णा?
माहित नाही.
टॉमी पिऊ कुकू कुठे आहे आपला?
ती जिलबी खात होता मग.
टॉमी, टॉम्या कुठे बोल मला, कुठे कुठे? ए का रे नारपाळ्या, तुला हाका मारतो मी. उद्या जायचं आहे शूटिंग करण्यासाठी, एपिसोडचं शूट बनवायचे, तर त्याची स्क्रिप्ट आज आपल्याला कंप्लीट केलेली आहे सरांनी. तर ती आता मी चाललोय वाचायला की कशी स्क्रिप्ट आहे आणि त्याचे त्याच्यासाठी काय काय प्रॉपर्टीज लागतात वगैरे. तर भरपूर कष्ट असते मित्रांनो, एपिसोड काढणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे. आणि ॲक्च्युली एक दोन दिवस अगोदरच वाचायचं असतं स्क्रिप्ट, सगळी तयारी. पण उद्या शूट आणि आदल्या दिवशी आता सहा वाजल्यात बघा, आताशी माझी तयारी चालू आहे. आता मला माहिती पण नाही उद्याची तयारी काय काय असेल, आणि अजून माझी कामं पेंडिंग राहिले तर भरपूर काम आहे. तर आणि काही पोरं मागं लागल्यात माझ्या. ए ए पोरांनो, काय का का मागं लागला तुम्ही? उतरा खाली. ए पूजा, घेऊन जा यांना दोघांना.
काय
ए उतर रे, उतर के,
दिसतोय तू कॅमेऱ्यात लपलाय तरी.
उतर ना. ए पिवळे उतर.
अगं अगं पोरग चिमलं.
तुम्ही मला तिथं डिस्टर्बच करा, तुम्हाला सांगतो काय.
चल इकडे.
चला आलो थोडीशी चर्चा करण्यासाठी सरांकडे, कारण उद्या आपल्याला शूटिंग करायचंय. सर मॅडम बसलेले आहेत, आमची चर्चा चालू आहे. आणि ही दोन माकडं बघा, ही आणि कृष्णा, वाढू झालं वळा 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 चालू आहे. चला पप्पा आता बघा मग पुढे कुठे जायचं, कुठे जायचं, घरी जायचं का? हं? जायचं? हे बार वैतागली या.
शूटिंग म्हणलं की ते विषय सोडते.
तर चला आता जाऊ घरी, आणि घरचं पण थोडंसं काम राहिलं आणि उद्या शूटिंगला लवकर निघायचंय. कुठला एपिसोड आहे ती तुम्हाला मी सांगतो. कुठला सर? गब्बर आणि गब्बर आणि उद्याचं एक आहे व्हॅलेंटाईन डे कॉमेडी लेडीज वगैरे पुन्हा एकदा बनायचं आहे.
पांडूस व्हॅलेंटाईन.
फुल धमाल असा एपिसोड होणार आहे. फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनल आपले कॉमेडीचे एपिसोड येत आहेत, तर नक्कीच त्या चॅनल जाऊन मागं पण चार एपिसोड केले ते पण बघा तुम्ही. काही थांब जाऊ थांब जाऊ, व्हिडिओ लाईक करा म्हण, लगेच जाऊ मन. थांब कृष्णा म्हण रे,
व्हिडिओला करा.
मन लवकर चल जायचंय मन की.
त्याचं काय नसतं, तयार झालाय.
फुगले की
तुला मी म्हणलं होतं आधीच येऊ नका. अजून एकदा चाललो घराकडं आता आम्ही. चलो ड्रिंग. ए पूजा चल जेवाय दे, चल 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 पटकीना.
कुठला टाइम आहे तुमचा जेवायचा? बाहेर गेला म्हणजे येतच नाही.
दहाच वाजल्यात, उद्या शूट लावायचं, नियोजन करावं लागतं सगळ्या गोष्टी. संत्रा आणा गेलतो आज. आप्पा पण आलेत आपल्या इकडे.
मग
अहो आप्पा जेवायला चला की, चल थोडस
जेवलो मी तू यायच्या आधी. अरे तू यायच्या आधी जेवलो.
करा.
होय तर.
चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं, आता मस्तपैकी झोपतो. हे असं जुगाड लावत असतो मी, लाईट जास्त म्हणून. हे ते वरच आणतो छोटा. पर पूजा उठ पाहिजे थोडंसं. उठके उठके किती किती रगिले उठकी पाय चोप म्हणते तर उठ नाही. उठ उठकी थोडस उठ ना. हिला अठरा वेळा सांगावं लागतं तेव्हा जाऊन कुठं एखादं बोट वडते. गुड नाईट पिवड्या. उठ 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 चोप बघू नको तसलं रागाने.
अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? तुझा हात मोकळा दिसतात. हात वर. अहो मोबाईल चार्जिंग लावलाय, चार्जिंग झाली की हातात घेते. अगं भोले बागडाच्या चपटी बागडाचो.
अगं फक्त माझ्या संग सोबत चल. इथलं बाथरूम बंद पडले, पाणी नाही येत तिथं. मला काय मुतायला लागलं या एकतर गारट्याने.
अहो जावा की मग, या की जाऊन.
अगं कसं जाऊ, भ्या वाटतंय मला या हॉटेलमध्ये.
अहो ती पिहू जाऊन येईन बाथरूम मधनं जाऊन मोती.
तू माझ्या संग चल.
अहो जावा, एवढं मोठं मोठा झालाय तर घाबरताय लई.
भूत असतं भूत.
अहो भूतपीत काय नसतं, येडपीड लागले काय तुम्हाला? जावा जाऊन या. घाबरताय तितकं मोठं झालंय तरी.
एवढा अंधार, या अंधारातच व्हायची माझी. चला कुठं बाथरूम आहे मला. अगं
काय झालं?
आता कुठं काय झालं? तू म्हणली की भूतबीत काय नसतं, बाहेर का तुझी आई उभा राहिली का येऊन?
अहो भूतपीत काय नसतं, मनाचं सगळं भास होत्यात. जावा मला झोपू द्या, उगं झोप मोड केली मा.
भास होता, भूत नसतं ना, भास असतो ना.
नसतं, भास असतो. जावा झोपू द्या मला, उगं माझी झोप मोड करताय.
सगळं मनाचं भास असतात, भूतबीत काय नसतं. मग तुम्ही आपलं <laughs> बस बस, भूतबीत काय नाही, भास असतं पांडू, भास असतं तर भूतबीत काय नसतं. मायला डोळं झाकून बघू काय गायब होते का? नाही होत गायब. हात लावून बघू काय.
ए सोना, किती वेळ झालं बाथरूमला गेली, चल आता झोपायला. अहो तुम्हाला सांगायचं ध्यानातच नाही, रात्री झाली माझी बहीण.
अगं तुझ्या बहिणीची पितळी वाजवली, माझी छडीवाली केली नाही ना.
तुमचं तर काय तरच असतं बारक्या लेकरांचं.
मला वाटलं भूत आहे.
ए चल ग झोपायला.
दाजी. सगळी इज्जत घालवली एवढी पुढं. जाऊ द्या, राहिलेली की तू इथंच करू.